शेटफळ तालुका मोहोळ येथे मोठ्या उत्साहामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीचा कार्यक्रम महादेव मंदिर या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी सिद्धेश्वर भजनी मंडळ गावातील असंख्य महिला यावेळी उपस्थित होत्या. श्रीकृष्णाचा जन्म रात्री 12 वाजता होतो. 7 दिवस चाललेल्या या सप्ताहामध्ये अनेक प्रकारचे भजन भारूड महादेव मंदिरात आयोजित करण्यात आलं होतं. त्याचबरोबर श्रीकृष्णाचे नाव ठेवण्याचा मान कैलासवासी गणपत सदू वागज यांच्या कुटुंबाला सालाबादप्रमाणे देण्यात आला. ग्रामीण भागामध्ये सुद्धा चालणाऱ्या या धार्मिक कार्यक्रमात भजन कीर्तन ऐकण्यास लहान मुलेही यावेळी उपस्थित होती. गोपालकाल्याचा कार्यक्रम यावेळी मोठ्या दिमाखात संपन्न झाला. सुकोडा दुकोडा यावेळी सर्व भाविक भक्तांना वाटप करण्यात आला. हरिभक्त पारायण कामराज भांगे, कबीरबाबा वागज, सर्जेराव बांगे, दशरथ बांगे, बलभीम बांगे, रामचंद्र थोरात, विश्वनाथ गुंड, मच्छिंद्र माळीबुवा असे अनेक सांप्रदायिक मंडळी यावेळी उपस्थित होती. मोठ्या दिमाखात झालेला हा जन्मोत्सव सोहळा शेटफळ येथील महादेव मंदिर या ठिकाणी संपन्न झाला. गोपाळ काल्याने या सप्ताहाची सांगता झाली.